प्रवेशाच्या करता मी आवर्जून कराडच्या परिसरामध्ये आलेलो आहे. त्यांना शब्द दिलेला होता. कोयना बँकेमध्ये आमची चर्चा झालेली होती. त्यामध्ये वडीलधाऱ्यांशी चर्चा झाली, मान्यवरांशी चर्चा झाली, उदयसिंहांशी चर्चा झाली आणि त्याच्यातून आता हा दिवस आम्ही निवडला. आज मी आपल्या सर्वांचं उदयसिंह विलासराव उंडाळकर पाटलांच्या सहित सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केल्याबद्दल मनापासून स्वागत करतो आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि माजी सहकार मंत्री लोकनेते स्वर्गीय विलासराव काकांच्या स्मृतीला देखील मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं अभिवादन करतो. खरं तर गेल्याच महिन्यामध्ये आपल्या चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं 12 मार्चला मी प्रीती संगमावर येऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं होतं आणि या प्रीती संगमावरून राज्याच्या विकासाची नवी ऊर्जा घेऊन मी आणखी वेगानं कामाला लागलो. मित्रांनो, मला 35 वर्षाचा राजकीय जीवनाचा अनुभव आहे. मी स्वर्गीय विलास काकांच्या बरोबर काम केलं. 99 ते 2004 या महत्वाच्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला कामाची संधी माझ्या पक्षाने, आघाडीने मला त्या ठिकाणी दिली आणि विलास काकांच्या बरोबर मी राज्य सहकारी बँकेमध्ये एकत्र काम केलं. जिल्हा बँकेमध्ये देखील काही वर्ष मी राज्य बँकेचा प्रतिनिधी म्हणून आलेलो होतो. मंत्रिमंडळात आम्ही एकत्र काम केलं. आमदार म्हणून सत्ता कधी होती, सत्ता कधी नव्हती, तरी देखील विधिमंडळात सदस्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो. प्रीती संगम हे माझंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं ऊर्जास्थान आहे आणि या ठिकाणी प्रत्येकाला येऊन ऊर्जा मिळत असते, हे महाराष्ट्रातल्या अनेकांनी अनुभवलेलं आहे. आज ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत असताना त्यामुळं खऱ्या अर्थाने यशवंत विचारांचा प्रीती संगम आहे, अशा अर्थानं मी माझं प्रामाणिक मत आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर काम करत आलेला आहे. चव्हाण साहेब हे आमच्या पक्षाचे म्हणजेच आपल्या पक्षाचे प्रेरणास्थान आहे. ज्या स्वर्गीय विलास काकांनी विचार जपलेला उभ्या महाराष्ट्र, त्या विचारांचे वारसदार आज उदयसिंह पाटील हे आहे. त्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशाच्या निमित्तानं दोन यशवंत विचारांचा प्रीती संगम आज हे आपल्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कार्यकर्त्यांना आनंद आहे. एकंदरच हे सगळं काम करत असताना खूप जणांची वेगवेगळी चर्चा चाललेली आहे, काय होणार, कसं होणार. माझ्या आधी इथं बोलत असताना स्वतः उदयसिंह उंडाळकर पाटलांनी काही भूमिका मांडली, इथले काही प्रश्न मांडले. मकरंद आबांनी पण त्यांचा अनुभव आणि पुढे आपली वाटचाल कशी असली पाहिजे ते सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तीच गोष्ट बाळासाहेब सोळसकर असतील किंवा इतर माझे सहकारी असतील त्यांनी केला. आज माझं उदयसिंह उंडाळकर पाटलांचं स्वागत करत असताना आणि त्यांच्याबरोबरच्या रयत संघटनेच्या सर्व मान्यवरांचं स्वागत करत असताना त्यांचे आजोबा स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर आणि त्यांचे वडील स्वर्गीय विलास काका पाटील उंडाळकर अशा दोन महान व्यक्तींचा वारसा हा श्री उदयसिंह उंडाळकरांना त्या ठिकाणी लाभलेला आहे. विलास काका यांनी या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं माझ्या माहितीप्रमाणे 35 वर्ष प्रतिनिधित्व. मला आठवत आहे 2014ला ज्यावेळेस काँग्रेसने पृथ्वीराज बाबांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला, आम्ही एकत्र होतो आघाडी, परंतु नंतर चारही पक्ष वेगळे लढले. त्यावेळेस मी विलास काकांना प्रयत्न केला की काका तुम्ही अपक्ष उभे राहू नका, काका तुम्ही आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्याच विचारधारेने पुढे चाललेलो आहे, सर्व धर्म समभाव हीच आमची भूमिका आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरच आम्ही पुढे चाललोय आणि त्यामुळं तुम्ही बरोबर या. परंतु काका म्हणाले नाही अजित, मी बरोबर आता येऊ शकत, मी अपक्ष उभा राहतो. नाहीतर त्यावेळेस जर काका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळावर उभे राहिले असते तर 2014चा निकाल महाराष्ट्राला दक्षिण कराडचा वेगळा पाहायला मिळाला असता. कारण शेवटी पक्षाला मानणारा काही वर्ग असतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराला मानणारा काही वर्ग असतो. आणि आम्ही काम करत असताना जात, धर्म, पंथ, भेदभाव ही भूमिका त्या ठिकाणी आम्हालाही पटत नाही. आणि त्याच्यामुळेच मी महाराष्ट्रात सगळीकडे सांगतो, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले ह्या महान विभूतींचा वारसा आपल्या महाराष्ट्राला मिळालेला आहे. आपण फार भाग्यवान आहोत. हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना शिवाजी महाराजांनी देखील 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांनी कधी कुठल्या वेगवेगळ्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, भाषांचा त्या ठिकाणी विरोध केला नाही.
हे पण आपण इतिहासामध्ये बघतो. आज 1999ला राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि 2014ला देखील भाजपची लाट होती, तरी देखील हा कराड दक्षिण मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आपण सगळ्यांनी बघितलं. एकेकाळी विलास काका उंडाळकर यांचं सातारा जिल्ह्यावर दीर्घकाळ एक हाती वर्चस्व हे आपण पाहिलेलं आहे, राहिलेलं आहे. त्यांच्या कडक शिस्तीमुळं आपली सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नाबार्डनं तर अनेक पुरस्कार आपल्या बँकेला दिले. आज पण नितीन त्या बँकेचा चेअरमन आहे आणि त्या बँक यंदा देशात जेवढ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे कराडकरांनो, त्यामध्ये सर्वात जास्त जर देशात कुठली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नफा कमवणारी आहे तर ती तुमची विलास काकांच्या नेतृत्वाखाली वाढलेली, विलास काकांच्या तुमच्या दृष्टीतनं त्याला शिस्त लावलेली ही सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज देशात पहिल्या क्रमांकाची बँक आहे. आणि त्याच्यामध्ये नेहमीच सामान्य कार्यकर्त्यांना सन्मान वाढून सहकारातून राजकारण हे स्वर्गीय विलास काकांनी केलं. तोच वारसा आता उदयसिंह उंडाळकर पाटील यांना पुढे चालवायचा आहे. आपल्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे हंबीरराव मोहिते किंवा स्वातंत्र्याच्या काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये झटणारे अनेक स्वातंत्र्य सेनानी ह्या भूमीने दिले, ह्या सातारा जिल्ह्याने दिले. क्रांतिसिंह नाना पाटील त्यांनी शेतकरी आणि कामगारांच्या समाज आवाज उठवण्याचं काम केलं, ब्रिटिश सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन केलं. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार उद्याच्या 1 मेला 65 वर्ष होणार आहेत आपल्या महाराष्ट्राची निर्मिती होऊन. त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हे मोठे राजकारणी उपपंतप्रधान पदापर्यंत पोहोचले. गृहमंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री असे अनेक पदं त्या ठिकाणी त्यांनी भूषवली आणि स्वातंत्र्य सेनानी ते होते. त्यांनी शालेय जीवनामध्ये 18 महिन्यांची शिक्षा भोगलेली आपण पाहिली. त्यांनी आपल्या कार्यामुळं महाराष्ट्राच्या जडणघडणीत महत्वाचं योगदान दिलं. त्यांची ही भूमी आहे. हौसाबाई पाटील, क्रांतिसिंह नाना पाटलांची कन्या, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्वाचं योगदान दिलं, त्यांची भूमी आहे. स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर पाटलांची ही भूमी आहे. अशा अनेक युवकांनी त्या काळामध्ये, महिलांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला होता. अशा थोर व्यक्तींची भूमी आहे आणि त्यामुळे त्यांचा वारसा पुढे चालवायचा आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की बऱ्याच जणांनी माझ्या स्वभावाच्या बद्दल मी शब्दाचा पक्का आहे म्हणून त्या ठिकाणी उल्लेख केला, परंतु मी आज देखील सांगतो मित्रांनो, या ज्या ठिकाणी कार्यक्रम होतोय त्या मार्केट कमिटीमध्ये कार्यक्रम होत असताना मी कराडकरांना, साताराकरांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की उदयसिंह उंडाळकर पाटलांनी जो निर्णय घेतलेला आहे, कधी ते आणि त्यांच्या कोणत्याही वरिष्ठांना, कार्यकर्त्यांना, तुम्हा सहकाऱ्यांना असं कधी मनामध्ये येणार नाही की आपण आगीतनं उठलोय आणि फुफुट्यात पडलोय. अख्खी महाराष्ट्र राज्याची ताकद मी त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभी करण्याच्या करता माझं सर्वस्व त्या ठिकाणी पणाला लावीन. आज देखील जे काही तुम्ही इथं सांगितलं की कृष्णा नदीवर मोठ्या पुलाच्या बांधकामाकरता काही निधी इथं पाहिजे, मी 7,20,000 कोटीचा 7,20,000 कोटीचा अर्थसंकल्प राज्याला दिलेला आहे आणि इथं 4 कोटी रुपयाची रक्कम आहे. वाकुर्डे उपसा सिंचन योजना आवर्तन नियमित सोडण्याच्या बद्दलची मागणी तुमचे नेते रयत संघटनेचे प्रमुख उदयसिंह उंडाळकर पाटलांनी केली. त्याच्यामध्ये देखील आपल्या दक्षिण मान खोऱ्यामध्ये विविध विभागाच्या योजनेतनं.